नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या आपल्या youtube चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण S R P F गट क्रमांक दहा solapurpolice हा प्रश्नसंच पाहणार आहोत. प्रश्नसंच पाहत असताना जर तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं अचूक उत्तर येत असेल तर ते तुम्ही चार ते पाच सेकंदमध्ये कमेंट्स करून तुमची रिव्हिजन करू शकता. तसेच आपल्या चॅनलवर कोणी नवीन आलं असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून त्याच्या इथपर्यंत नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक एक, संसदेचे प्रथम सभागृह कोणते आहे? ऑप्शन एक राज्यसभा, दोन लोकसभा, तीन विध विधानमंडळ, चार विधान परिषद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लोकसभा. प्रश्न क्रमांक दोन, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? ऑप्शन एक लोकमान्य टिळक, दोन बेहरामजी मलबारी, तीन गोपाळ आगरकर, चार महात्मा फुले. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गोपाळ आगरकर. प्रश्न क्रमांक तीन, उज्ज्वला योजना ही भारताची सरकारी योजना कशाशी संबंधित आहे? ऑप्शन एक एल ई डी दिवे, दोन गोबर गॅस, तीन एल पी जी गॅस, चार गरोदर माता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एल पी जी गॅस. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या खनिजापासून मुख्यतः ॲल्युमिनियम हा धातू तयार केला जातो? ऑप्शन एक अभ्रक, दोन जिप्सम, तीन बॉक्साईट, चार मॅग्नीज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बॉक्साईट. प्रश्न क्रमांक पाच, भारताचे पितामह कोणास म्हणतात? ऑप्शन एक लोकमान्य टिळक, दोन महात्मा गांधी, तीन दादाभाई नौरोजी, चार न्यायमूर्ती रानडे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक सहा, solapur जिल्ह्यामध्ये माळढोक पक्षाचे आश्रयस्थान कोठे आहे? ऑप्शन एक वागदरी, दोन बोरामणी, तीन अनगर, चार नान्नज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नान्नज. प्रश्न क्रमांक सात, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे? ऑप्शन एक पुणे, दोन कोलकाता, तीन हैदराबाद, चार मुंबई. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मुंबई. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहे? ऑप्शन एक श्री रजनीश शेठ, दोन श्री पी एस पसरिचा, तीन श्री संजय पांडे, चार श्री दत्ता पडसलगीकर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक श्री रजनीश शेठ. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? ऑप्शन एक श्री एकनाथ शिंदे, दोन श्री अनिल देशमुख, तीन श्री देवेंद्र फडणवीस, चार श्री अजित पवार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन श्री देवेंद्र फडणवीस.
प्रश्न क्रमांक दहा, भारतीय अवकाश संशोधन केंद्राचे चंद्रयान तीन मोहिमेचे प्रक्षेपण कोणत्या तारखेस केले? ऑप्शन एक चौदा जुलै दोन हजार तेवीस, दोन नऊ जुलै दोन हजार तेवीस, तीन बारा जुलै दोन हजार तेवीस, चार दहा जुलै दोन हजार तेवीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक चौदा जुलै दोन हजार तेवीस. प्रश्न क्रमांक अकरा, एक किलोबाईट्स म्हणजे? ऑप्शन एक एक हजार बारा बाईट्स, दोन एक हजार बाईट्स, तीन एक हजार चोवीस बाईट्स, चार एक हजार छत्तीस बाईट्स. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एक हजार चोवीस बाईट्स. प्रश्न क्रमांक बारा, भारत आणि चीन दरम्यान असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेचे नाव काय? ऑप्शन एक रेड क्लिफ रेषा, दोन मॅगिनॉट रेषा, तीन मेनहरीन रेषा, चार मॅकमोहन रेषा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मॅकमोहन रेषा. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती? ऑप्शन एक अडीचशे, दोन दोनशे अडतीस, तीन अठ्ठ्याहत्तर, चार अठ्ठ्याऐंशी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अठ्ठ्याहत्तर. प्रश्न क्रमांक चौदा, एस आर पी एफचा स्थापना दिवस कोणता? ऑप्शन एक एक जानेवारी, दोन पंधरा ऑगस्ट, तीन सहा मार्च, चार चार मे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सहा मार्च. प्रश्न क्रमांक पंधरा, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? ऑप्शन एक प्रौढ स्त्रिया, दोन प्रौढ पुरुष, तीन अठरा वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक मतदार, चार यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अठरा वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक मतदार. प्रश्न क्रमांक सोळा, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? ऑप्शन एक डॉक्टर बी आर आंबेडकर, दोन महात्मा फुले, तीन महर्षी कर्वे, चार शाहू महाराज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर बी आर आंबेडकर. प्रश्न क्रमांक सतरा, झूम हा कशाचा प्रकार आहे? ऑप्शन एक शेतीचा, दोन जंगलाचा, तीन नृत्याचा, चार संगीताचा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक शेतीचा. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? ऑप्शन एक ॲनी बेझंट, दोन बॅ खापर्डे, तीन लोकमान्य टिळक, चार डॉक्टर बी एस मुंजे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक एकोणीस, एक हवर्स पॉवर म्हणजे किती वॅट? ऑप्शन एक सातशे साठ, दोन सहाशे सत्तर, तीन एकशे पाच, चार सातशे सेहेचाळीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सातशे सेहेचाळीस.
प्रश्न क्रमांक वीस, मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? एक, लोकशाही परंतु साम्राज्यवादी अर्थव्यवस्था. दोन, शेती व उद्योग दोहोंना समान न्याय. तीन, सार्वजनिक व खाजगी खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव. चार, संपत्तीतील अ असमान वाटप. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव. प्रश्न क्रमांक एकवीस, त्रिस्तरीय पंचायत राज्याची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? एक, सरकारिया समिती. दोन, अशोक मेहता समिती. तीन, दांडेकर समिती. चार, बलवंतराव मेहता समिती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, बलवंतराव मेहता समिती. प्रश्न क्रमांक बावीस, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? ऑप्शन एक, श्यामजी कृष्ण वर्मा. दोन, हरगोविंद खुराणा. तीन, गिरिधारीलाल शर्मा. चार, श्याम श्यामाप्रसाद मुखर्जी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, श्यामजी कृष्ण वर्मा. प्रश्न क्रमांक तेवीस, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केली होती? ऑप्शन एक, स्वाईन फ्लू. दोन, कुष्ठरोग. तीन, क्षयरोग. चार, कोविड नाईन्टीन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कोविड नाईन्टीन. प्रश्न क्रमांक चोवीस, मानवी शरीराचे तापमान खालीलपैकी डॅश डॅश फॅरेनहाईट इतके असते. ऑप्शन एक, शहाण्णव पॉईंट सहा. दोन, सत्त्याण्णव पॉईंट सहा. तीन, अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा. चार, नव्याण्णव पॉईंट सहा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा. प्रश्न क्रमांक पंचवीस, एकलहरे नाशिक या ठिकाणी डॅश डॅश विद्युत केंद्र आहे. ऑप्शन एक, वायू. दोन, औष्णिक. तीन, अणु. चार, जल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, औष्णिक. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न कव्हर केले आहेत. तर तुम्हाला यापैकी किती प्रश्नांची उत्तरं माहीत होती ते कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड नवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ त्याच्या इथपर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.